नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे आणि माझ्या मैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. संक्रांतीविषयी भरपूर असे प्रश्न पडले असतील तुम्हाला देखील की संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी वापरावी, साडी घालावी, कोणत्या रंगाची घालू नये, त्याचबरोबर सुगडं पूजन कसं करावं, त्याचबरोबर मी संक्रांतीची थोडीशी माहिती देखील देणार आहे आणि त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा. आता संक्रांतीला जी काही सुगडं म्हणतात किंवा जी काळ्या रंगाची खणं असतात ना, तर ती दोन आकारामध्ये भेटतात बघा बाजारामध्ये, मोठ्या आकाराची आणि छोट्या आकाराची. आता जी छोट्या आकाराची असते ना, तर ती जी काही म्हणजे ज्यांची पहिली संक्रांत आहे लग्नानंतरची, तर त्या स्त्रिया किंवा त्या ताईंना पहिल्या संक्रांतीला छोटा खण वापरू शकतात. आणि ज्यांची म्हणजे पहिली संक्रांत नाही आहे लग्नानंतरची, तर त्या मोठा खण वापरतात. आता याला काही भागामध्ये खण म्हणतात किंवा काही भागामध्ये सुगडं म्हणतात. आणि बरेच प्रश्न पडतात की म्हणजे ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत किंवा स्त्रिया आहेत ना, तर त्यांना माहीत नसतं की ह्यामध्ये काय काय साहित्य, कोणते धान्य वापरले जातात, ववसा बनवण्यासाठी काय काय वापरलं जातं सुगडामध्ये, तर ते देखील मी तुम्हाला सांगते. आता बाजारातून जेव्हा तुम्ही खण किंवा हे सुगडं जेव्हा घरी आणताल ना, तर यांना धुवून काढण्याची गरज नाही आहे. यांना कधीही धुत नाहीत, यांना फक्त स्वच्छ सुती कापडाने पुसून घ्यायचं आहे आपण. त्यानंतर ना या सुगडांची पूजा आपण देवाऱ्यामध्ये म्हणा, जागा असेल तर, किंवा एखाद्या स्वच्छ पाटावरती एखादा स्वच्छ कपडा अंथरून त्यावरती सुगडांची पूजा करू शकतो. सुरुवातीला देवाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या सुगडाची पूजा इथे करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला इथं एकच खण दिसत असेल, तर माझ्याकडनं मी गावापासून दूर असल्यामुळे ना माझ्याकडे इथं एकच खण आहे किंवा एकच हे सुगडं आहे. तर तुम्ही पूजा करताना पाच सुगडांचा वापर करायचा आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. तुम्ही पाच मोठा खण किंवा पाच छोटा खण असं घ्यायचे आहे, म्हणजे पाच घ्यायचे आहेत, इथं एक न घेता. आता त्यानंतर ना ह्याच्यामध्ये काय भरलं जातं, ववसा म्हणून काय बनवलं जातं, याच्यामध्ये काय भरायचं. आता याच्यामध्ये म्हणाल तर पांढरे तीळ भरतात, त्यानंतर ऊस, त्यानंतर हिवाळ्याच्या दिवसामध्ये जे काही धान्य पिकतं म्हणजेच गव्हाच्या ओंब्या म्हणतात ना, गहू देखील हिवा हिवाळ्यामध्येच पिकतो, तर गव्हाच्या ओंब्या, त्यानंतर ज्वारीच्या ओंब्या, ज्वारीचे कणसं, अगदी याचे सुद्धा थोडेसे ओंब्या याच्यामध्ये टाकल्या जातात. त्यानंतर हिवाळ्यामध्ये बोरं येतात बघा, बोरंसुद्धा, भुईमुगाच्या शेंगा, त्यानंतर हरभरा किंवा हरभऱ्याची घाटे, किंवा जर तुम्हाला हरभऱ्याचे घाटे उपलब्ध नाही झाले तर तुम्ही आपल्या कडधान्यामधील काळा हरभरा देखील, सुकलेला हरभरा देखील याच्यामध्ये घेऊ शकता, काही हरकत नाही. त्यानंतर ना जर तुमच्याकडे इथे बोर घे घ्यायचा आहे, त्यानंतर ऊस घ्यायचा आहे, त्यानंतर ह्याच्यामध्ये बुब बिबव्याची फुलं म्हणतात ना अगदी तीसुद्धा ह्याच्यामध्ये घ्यायची आहेत. त्यानंतर वालाच्या शेंगा, त्यानंतर वाटाणा आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये पेरू, अजून त्यामध्ये जे आपले पांढरे तीळ असतात ना ते देखील याच्यामध्ये घ्यायचे आहेत, गाजर, त्यानंतर हे सर्व साहित्य ह्याच्यामध्ये आपल्याला ववसा बनवताना म्हणजे सुगडामध्ये भरण्यासाठी आपण हा ववसा तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे सुगडं आपण देवघरामध्ये आधी पूजायचे आहेत आणि त्यानंतरच आपण गावातील मंदिरामध्ये हे सुगडं पूजन करण्यासाठी स्त्रिया जात असतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट ना की हळदी कुंकू आपण ना म्हणजे संक्रांतीचा हा सण तर तसा तीन दिवस साजरा केला जातो, म्हणजे भोगी, त्यानंतर दुसऱ्या दिवशी संक्रांत असते आणि दु त्याच्या दुसऱ्या दिवशी असा तीन दिवस तर संक्रांतीचा सण व म्हणजे आपण साजरा करतो. पण मी म्हणेल प्रत्येक सुवासिनीने हातावरती मेहंदी काढायला हवी. प्रत्येक सुवासिनीने एका हातावरती तरी आपण मेहंदी काढायला पाहिजे. आणि त्यानंतर म्हणाल तर अगदी ज्या स्त्रियांना मेहंदी काढता येत नसेल ना तर त्यांनी काय करायचे की फक्त म्हणजे काही जास्त गरज नाही, खूप सोप्या पद्धतीने तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये सुद्धा हातावरती स्वतःच्या हाताने मेहंदी काढू शकता. सुरुवातीला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काय करायचे की हातावरती ना अशा आठ रेषा अशा ओढून घ्यायच्या आहे, डिझाईन बनवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जी काही कानामध्ये इयरबडसाठी जी कापसाची काडी वापरतो ना अगदी ती इथं घ्यायची आहे आणि तिने छान अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला स्वतःच्या हाताने देखील मेहंदी काढता येईल. आणि त्यानंतर ना यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये या संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी घालायची नाहीये, नेसायची नाहीये. म्हणजेच आपण पिवळा रंग सोडून लाल रंग, हिरवा रंग, गुलाबी रंग अशा रंगाच्या साड्या घालू शकतो. हातामध्ये म्हणाल तर अगदी हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा लाल रंगाच्या बांगड्यासुद्धा घालू शकतो. आणि त्यानंतर हळदी कुंकू करण्यासाठी किंवा मकर संक्रांतीला वाण देण्यासाठी, दान करण्यासाठी तुम्ही जे काही वाण वाटप करण्यासाठी आणलं असेल ना तर तुम्ही या तीन दिवसामध्ये सुद्धा देऊ शकता किंवा रथसप्तमीपर्यंत सुद्धा तुम्ही हे वाण अगदी वाटप करू शकता, देऊ शकता. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाचं की संक्रांतीला काळ्या रंगाच्या साड्या बऱ्याच म्हणजे भागामध्ये घातल्या जातात किंवा काळ्या रंगाचं सुगडं का वापरतात, तर याचं देखील मागं एक कारण आहे.
शास्त्रानुसार ना मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो आणि मकर संक्रांती देवीला ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. म्हणजेच देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी आपण इतर मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं अशुभ मानलं जातं. आणि त्यानंतर काय आहे ना की काळ्या रंगाची वस्त्रे ना ही बाहेरची उष्णता शोषून घेतात, त्यामुळे आपलं शरीर जे आहे ना उबदार ठेवण्याचं काम करते. त्यामुळे ना थंडीमध्ये ही संक्रांत येते, त्यामुळे या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. त्यामुळे बऱ्याच भागामध्ये स्त्रियांना संक्रांतीला मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नेसतात. आता त्यानंतर ना संक्रांत जवळ आले की बाजारामध्ये महिलांसाठी काळ्या साड्या किंवा असे भर भरपूर असे साड्या विकण्यासाठी येतात. बऱ्याच भागामध्ये अशी प्रथा आहे की सुगडं जे पाच सुगडं पूजले जातात ना घरामध्ये, तर काही भागामध्ये ना काही स्त्रिया ही पाच सुगडं काही पाच सुवासिनींना देऊन टाकतात किंवा काही भागामध्ये ना ही पाच सुगडं पाच मंदिरामध्ये म्हणजे ओवसण्यासाठी पूजली जातात. म्हणजे मंदिरामध्ये स्त्रिया जातात पाच मंदिरामध्ये. तर आमच्याही भागामध्ये ना आम्ही पाच मंदिरामध्ये जाऊनच त्याची पूजा करतो. तुमच्या भागामध्ये पूजा कशी केली जाते ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि संक्रांतीला म्हणजेच ववसायला जाताना कोणते कोणते साहित्य न्यायचे, तर त्याच्यामध्ये पानं म्हणजे विड्याची पानं, त्यानंतर तुम्ही जे काही वाटप करण्यासाठी संक्रांतीला वाण देण्यासाठी वस्तू आणली असेल ती, त्यानंतर तिळगुळ, त्यानंतर याच्यामध्ये आपण वसण्यासाठी जो काही ववसा आहे तो घेऊन जायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला देवीला ओटी द्यायची असेल तर तुम्ही ओटीमध्ये ओटीचं साहित्य, एखादा नवा कोरा ब्लाऊज पीससुद्धा घेऊन जाऊ शकता, अगरबत्ती, त्यानंतर अक्षदा, फुलं असे सर्व साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि संक्रांतीला कमी वेळेमध्ये कसं तयार होऊ शकता किंवा दोन ते तीन दिवस तुम्ही कोणती कामे करून ठेवली तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर याचा व्हिडिओ मी याआधी देखील तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर तो व्हिडिओ जर कुणी पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक ना मी याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते जाऊन नक्कीच बघा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.